नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, स्वादिष्ट Kitchen Diary हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला बीटाचा हलवा दाखवणार आहे आणि त्याचा तुम्हाला मी आता साहित्य दाखवते. चला, बीटाच्या हलव्यासाठी लागणारं साहित्य बीट. आता हे बीट मी किसून घेतले, दोन बीट मी किसून घेतले आणि त्याला लागणारं साहित्य म्हणजे दूध, साखर, बदाम, काजू, मनुका, वेलची आणि थोडंसं एक किस आपण शिजवून घेऊया. त्यासाठी थोडंसं पाणी लागेल आणि तूप लागेल. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला आता आपण हलवा करायला सुरुवात करूया. आपण आता हा तूप टाकूया. आता ह्या तुपामध्ये ह्या बीटाचा किस परतून घेऊया. आता हा किस परतून घेऊया. सेम म्हणजे जसं आपण गाजराचा हलवा करतो तसं सेम आहे, फक्त गाजराच्या ऐवजी बीट आहे, बाकी सगळं साहित्य सगळी प्रोसेस सेम आहे. आता हा परतला की नाही की ह्याच्यामध्ये थोडंसं शिजण्यासाठी आपण पाणी ओतूया. पाण्याने ते थोडं नरम पडेल. आता झाकण ठेवून थोडं नरम करून घेऊया. दहा मिनिटं आपण जरा वाट बघूया. आपण आता बदाम आणि काजू जरा तुपामध्ये परतून घेऊया हलव्यात टाकायला. आपले हे तळून झाले, आता गॅस बंद करते. आता आपला बीटरूट शिजलाय का बघूया. हम्म. आता मी हे पाण्यामध्ये शिजवून घेतलं, सात आठ मिनिटं झाली. आता मी ह्याच्यामध्ये दूध ओतते. आता हे पुन्हा दुधामध्ये शिजवून घ्यायचं. आता मी ह्यामध्ये साखर घालते. आता आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकूया.
आता शेवटी आपण वेलची पावडर टाकूया. आता आपला हलवा तयार झालेला आहे. मी दाखवते तुम्हाला सर्व करून. आवडली आजची रेसिपी बीटरूटचा हेल्दी हलवा? असं तुम्ही सुद्धा करा, एकदम सोपं आहे आणि कधीतरी असं करून खावा. आणि आवडली असेल आजची रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.